बहुजन रयत पार्टी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष माननीय भागवत कांबळे यांच्या वतीने निवासी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. 3/5/2025 रोजी राहत्या घरून राजीवनगर वसाहत इंदिरानगर नाशिक येथून पोलीस ठाणे हद्दीतून बेपत्ता झालेला आहे. अर्थात तो घरातून निघून गेला आहे. छाया नितीन भालेराव पत्नी, आर्यन मुलगा, पायल मुलगी, दिलीप गुलाब भालेराव वडील असा नितीन दिलीप भालेराव यांचा परिवार. 3 मे 2025 रोजी नितीन दिलीप भालेराव हा घरातून निघून गेला. या काय कारणास्तव सदर फोटो सोबत देण्यात आला असून त्याप्रमाणे सदरहून बाबतीत या उपजिल्हाधिकारी यांनाही या ठिकाणी निवेदन देण्यात सादर करण्यात आलं आहे. तरी कुठे नितीन दिलीप भालेराव हा घरातून न विचारता न सांगता निघून गेला तरी आपणास कुठे दिसला असल्यास खालील नंबरवर संपर्क साधून सहकार्य करावे ही नम्र विनंती. दिलीप भालेराव 9373264198, विजय साठे 9049942834, जोन धुळे 9766122451. सापडल्यास या क्रमांकावर संपर्क साधून सहकार्य करावे.